नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंधरा, सोळा आणि सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेला महाराष्ट्रामध्ये हवामानात मोठे बदल होणार आहे. तर नेमके कोणते बदल होणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. त्यापूर्वी थोडक्यात माहिती आणि त्यानंतर सविस्तर माहिती. तर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, अर्थात पंधरा जुलैपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण पट्टा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मुंबई, ठाणे मुसळधार पावसाच्या सरी, वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये मध्यम जोरदार पाऊस पडणार. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. तर मराठवाडा या विभागात बीड, लातूर, परभणी भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तर सोळा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाची स्थिती, अर्थात दुसऱ्या दिवशी पावसाचा जोर कोकणात अधिक वाढेल. मुंबई आणि कोकण विभागामध्ये मुसळधार पाऊस सुरूच राहणार आणि नाल्यांची पातळी वाढण्याची शक्यता. पुणे आणि नाशिक मध्यम पावसाच्या सरी, काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज. मराठवाडा व विदर्भामध्ये दुपारी विजासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? तर पावसाचा जोर कोकणात थोडा कमी होईल, मात्र विदर्भात सतर्क राहण्याची शक्यता. कोकण आणि मुंबई मध्यम स्वरूपात पाऊस सुरू राहील. नाशिक, नगर आणि सोलापूर हलका मध्यम पाऊस. विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा येथे अतिमुसळधार पावसाचा धोका आहे. पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. मराठवाडा विभागामध्ये पावसाची व्याप्ती वाढेल. शेतीस पोषक वातावरण राहील. तर पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी वेळेवर फवारणी करा. घरातील धान्य, बियाणे व खत सुरक्षित ठिकाणी ठेवा. प्रवास करताना सावधानता बाळगा, विशेषतः घाटमाथ्यावर दरड कोसळण्याचा धोका आहे. तर मग चला तर जाणून घ्या जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार पुढील महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज.
पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. तसे कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे.
तसे भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबादला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात असून महाराष्ट्रात कोकण विभागाकडे अतिवृष्टीसारखा पाऊस असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आल्डोना, बेडशी इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणकुंडे, खानापूर, निटुरगोंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकुडे, तिक्सा, आलगोटे, पणजी, वास्को the gamma इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे तुफान पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज असून इतरत्र मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती ही आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मध्यम हलका राहील. गारगोटी, निपाणी, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, कोल्हापूर, ज्योतिर्विल, किनीकोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका राहील. रायबाग, इडकल, शिरगोपी, कुडाचिलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, अतनी, अडाली, दागलपूर, बिलाजत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मायानी, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. उमराज, वडाले इकडे मध्यम स्वरूपात असून पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसटपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून माकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे तसेच हेडवी, गुहागर आणि दापोली, पाचपंडे, खेड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
आणि तसेच चाकदेव, मेढा, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे श्रीवर्धन, दिवेगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागाकडील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमातलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. इंदापूर, वांगी, केरळला हलका राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस तसेच वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, गिरडी, दिघाची, आटपाडी, चिनके हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंढरपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे हे मध्यम हलका राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, जनम घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा जोरदार स्वरूपात राहील. राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम हलका राहील. आणि जामखेड, कडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव आणि खंडाळा, पारनेर, सुपे मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी जोगेश्वर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुकाबन जोरदार स्वरूपात राहील. वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. शिर्डी, पुलतंबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील तसे आणि पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच टाकळी जोगेश्वर, आले आणि भालवानी, पारनेर, सुपे मध्यम हलका राहील. आणि तसेच कवठे, पाबल, मलठण, बांबर्डे, नार्वे, बोरी, राहू इकडे हलका मध्यम राहील. तसेच मारगाव, जेजुरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. लोणी काळभोर, वाघोली आणि पुनावले, दायरी, खेटवल्ले इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. निंजाले, कल्याण, भिवंडी, मीराभाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून खडवली, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, सम्राटकुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, पालघर, मनोर, गोडमाल, वाडा, वाणीगाव, कासक रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. ना.
नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तिडे, डुबरे आणि नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव, शिन्ना, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. नाशिक, ओझर, निफाड, झोपूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. चांदवड, मनमाडला हलका राहील. वणी, डोडांबे, ओझर, कळवणला मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवळा, सौदाणे, सटाणा, औटी, ताराबादला हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी असून काही ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. चोरवड, नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. टिटाणे, दिवी, दुसाने, साक्री, व्याड इकडे हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील आणि बोरचक, धनोरा हलका पाऊस राहील. नंदुरबार, खरपाली, शहादा इकडे हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे निवाल, सेंधवा मध्यम स्वरूपात राहील. बुडकी, वडविके, सांगवी, सुले मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जालोड, गोडी, साले इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, भोकरूळ मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, फैजपूर, भुसावळ इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव मध्यम स्वरूपात राहील आणि जामनेर, पाहूर, भडगाव, पाचोरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगवन, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव या बहुतांश ठिकाणी मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, काचूर पाचोड मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, छोटा हलका मध्यम राहील. तानवाडी, पानवाडी, वारीगावरी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात वादळी वाऱ्यासह राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमरपूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मांजलगावला हलका मध्यम राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा, दारुखेडलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, अहमदपूर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, तारखेला हलका राहील. भूम, पातूर, खर्डा इकडे जोरदार स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, भीमली इकडे हलका मध्यम राहील. वैभंग, पाणेगाव, वार्षीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, नंदुरगाव, वटीला हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. बाटांची किल्ला, निलंगाला हलका पाऊस राहील. खिंतोट, औसा, भाडाखोंड, घाटेगाव, लातूर हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. लातूर रोड, श्रांतपाल, उदगीर, मोरकी तसेच औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, रावणकोला, जळकोट या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. देगलूर जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड या भागात जोरदार स्वरूपात राहील.
पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळपी, कर्जनखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. या परिसरात खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड हलका मध्यम राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड तसेच जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुरा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, कोळेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, खेरडा हलका राहील. दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतेडी, चिखलदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदगाव, मजरीला हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटई, जळखेडा, वरुण, नरके जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाडके, धारवा, जामोडा, कलम जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडणे, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुरीकोकाटे, आर्वी, वडणा, लाडगड इकडे हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्याकडे कोडालीला हलका राहील. धामणा, नागपूर, हिंगणा, पाचगाव जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्राणी, अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरटाळा ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. देवरी, चिंचकर मार्गाचा हलका राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोंडगाव, कुरखेडा, बालीटोला, देसिंग, दिगोरी जोरदार पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्याचा राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावली मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटीचक, दोनारा, मुरमगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. एटापल्ली, गिरवाडा, पारागड, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपुलाई हलका मध्यम राहील. बदलापूर, गजवाली, घुगस रोड, बाटाडी, वणी, कायर तसेच वरोरा मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरगोके, चिमूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.